नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत एका सामान्य कार्यकर्त्यापासून ते खासदारकीसाठी उभा असलेल्या निलेश लंके यांच्या जीवनाबद्दल. पत्र्याचं घर, शिवसेना शाखा प्रमुख ते राष्ट्रवादीचा आमदार, निलेश लंके यांचा राजकीय प्रवास खरंच प्रेरणादायी आहे. सामान्य कुटुंबात जन्म घेतलेल्या निलेश लंके यांचं घर आजही पत्र्याचं आहे. लंके यांचा राजकीय इतिहास काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. अजित पवार गटाचे आमदार निलेश लंके हे शरद पवार गटात प्रवेश करून अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून अर्ज दाखल केलेले आहेत. ते खासदारकीसाठी उभा राहावेत यासाठी शरद पवार यांनी पुढाकार घेतला असे बोलले जाते. मात्र लंके यांचा राजकीय प्रवास पाहिल्यास शिवसेनेचा शाखा प्रमुख ते राष्ट्रवादीचा आमदार असा त्यांनी प्रवास केला आहे. सामान्य कुटुंबात जन्म घेतलेल्या निलेश लंके यांचं घर आजही पत्र्याचं आहे. सामान्य कुटुंबात जन्म घेतलेल्या निलेश लंके यांना नऊ जणांचे त्यांचे कुटुंब आहे व ते सर्व कुटुंब त्या पत्र्याच्या घरामध्येच राहते. एक रूम, छोटंसं किचन, बाजूला बाथरूम असं लंके यांचं घर आहे. आई वडील, भाऊ, भावजय आणि पुतण्या पुतणी, दोन मुले आणि पत्नी असा त्यांचा परिवार आहे. निलेश लंके यांचे वडील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत शिक्षक होते आणि आता ते रिटायर झालेले आहेत. लहानपणापासूनच समाजसेवेची आवड असलेले लंके हे दोन हजार चारमध्ये राजकारणात आले. त्यांनी याची सुरुवात त्यांचे गाव हंगा येथील शिवसेना शाखा प्रमुख पदापासून सुरुवात केली. त्यांचं पूर्ण नाव निलेश ज्ञानदेव लंके असून त्यांचा जन्म दहा मार्च एकोणीसशे ऐंशीला झाला. त्यांचं घर हे मुक्काम पोस्ट हंगा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर येथे आहे. त्यांनी बी एपर्यंतचे शिक्षण घेतलेले आहे. सोबतच त्यांनी फिटर ट्रेडचा I T I देखील केलेला आहे. राजकीय प्रवास पाहायला गेलो तर दोन हजार चारमध्ये हंगा गावाचे शिवसेना शाखा प्रमुख, नंतर दोन हजार चारमध्येच हंगा ग्रामपंचायतीचे सदस्य, सुपागणचे प्रमुख, दोन हजार सहामध्ये सुपा विभागाचे प्रमुख, दोन हजार आठमध्ये शिवसेना उपतालुका प्रमुख पारनेर, तर दोन हजार दहामध्ये ग्रामपंचायत सरपंच हंगा, दोन हजार तेरामध्ये पारनेर सेना तालुका प्रमुख झाले, तर दोन हजार अठरामध्ये तालुका प्रमुख शिवसेना पद सोडले. दोन हजार एकोणीसमध्ये राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादीतून विधानसभा निवडणूक लढवली.
लंके यांना या विधानसभेमध्ये दोन हजार एकोणीसला जवळपास एक लाख एकोणचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट मते मिळाली व ते एकोणसाठ हजार आठशे अडतीस मतांनी विजयी झाले. त्यावेळी त्यांच्या विरोधात उभा राहिलेले उमेदवार विजय औटी यांना ऐंशी हजार एकशे पंचेचाळीस मते मिळाली होती. निलेश लंके यांना स्पेशली कोविड काळातील केलेल्या त्यांच्या कामामुळे ओळखले जाते. ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आकर्षणाचे केंद्र बनले. पहिला कोविड लॉकडाऊनमध्ये सुपा येथे दोन लाखाहून अधिक प्रवासी आणि विस्थापितांची त्यांनी सेवा केली. कर्जुले येथे एक हजार खाटांची सेंटर, त्यात पाच हजार रुग्ण बरे झाले. दुसऱ्या कोविड लाटेत अकराशे बेडचे कोविड सेंटर व शंभर ऑक्सिजन बेड असलेले देशातील पहिले मोठे कोविड सेंटर त्यांनी सुरू केले. एकोणतीस हजार रुग्णांना यामध्ये उपचार देण्यात आला. या कोविड सेंटरमध्ये एकही रुग्ण मयत झाले नाही. निलेश लंके यांनी कोविडच्या रुग्णांना मानसिक आधार दिला, त्यासोबत त्यांची खूप सेवा केली, त्यामुळेच त्यांना हे यश मिळाले असे मानलं जातं. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याकडून देखील कोविड सेंटरची दखल घेण्यात आली होती. केवळ स्वपक्षातीलच नाही तर विरोधी पक्षातील देखील अनेक आमदार आणि नेत्यांनी देखील कोविड सेंटरला भेट दिली. कोविड सेंटरमध्ये स्वतः आमदार निलेश लंके हे राहत होते. रुग्णांचे मनोरंजन व्हावं यासाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे देखील त्यांनी आयोजन केले होते. कोविड सेंटरमध्ये रुग्णांवर नैसर्गिक उपचार केले जात होते. मतदारसंघामध्ये विविध आरोग्य शिबिरे, रोजगार मेळावे, कृषी प्रदर्शन, सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप, महिलांसाठी मोहटादेवी यात्रेचे दरवर्षी आयोजन, तर मुस्लिम महिलांसाठी खेड शिवापूर येथील दर्गा दर्शन, मुंबईतील महिलांसाठी एकविरा दर्शन, वीस वर्षांपासून युवकांसाठी वैष्णोदेवी दर्शन यात्रा, सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन, पोलीस भरतीसाठी व्हर्च्युअल अकॅडमी, खाकी ॲप डिजिटल शाळेचा उपक्रम, स्वर्ग स्वरोजगार साहित्याचे वाटप, स्वतःच्या पगारातून दर महिन्याला अपंगांसाठी सायकलचे वाटप, असे कित्येक समाजोपयोगी कार्ये त्यांनी केलेली आहेत. त्यांना Lokmat Maharashtrian of the year दोन हजार वीसचा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. तर दोन हजार एकवीसचा वर्ल्ड बुक ऑफ लंडन देखील पुरस्कार प्राप्त झाला. दोन हजार एकवीसचा महाराष्ट्र कोविड योद्धा हा पुरस्कार प्राप्त झाला. तर दोन हजार चोवीसचा the Thames International University Paris France यांच्याकडून मानद डॉक्टर प्रदान झाला. राज्यातील सामाजिक संघटनांकडून जवळपास शंभरहून जास्त पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले.
ते अहमदनगर येथील जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सदस्य आहेत. तर महाराष्ट्र शासन कामगार आणि पर्यावरण समितीचे देखील त्यांना सदस्य सदस्यत्व बहाल करण्यात आलेले आहे. त्यांनी दोन हजार चोवीसमध्ये मी अनुभवलेला कोविड हे एक पुस्तक देखील लिहिलेले आहे. त्यामुळे आमदार निलेश लंके यांना एक लेखक देखील म्हणावे लागेल. त्यांच्या खासदारकीच्या प्रयत्नांसाठी आपल्या सर्वांच्या शुभेच्छा देऊ. तुम्हाला निलेश लंके यांच्याबद्दल काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.